क्षेत्रामध्ये या निवडणुकीचं वातावरण तापणार आहे असं म्हणायला हरकत नाही या अनुषंगानं प्रत्येक वॉर्डरमध्ये जे जे उमेदवार उभारणार आहेत जे काय नव्यानं उभारणार आहेत जे पूर्वीचे काय प्रस्तावित नगरसेवक तेही पुन्हा या निवडणुकीमध्ये उतरणार आहेत परंतु जे उमेदवार नव्यानं या प्रभागांमध्ये उमेदवार म्हणून निवडणूक लढवू इच्छित आहे अशा उमेदवारांचा आपण एक त्यांना एक व्यासपीठ देण्याचं काम करतोय आणि या कार्यक्रमाचं नाव आहे माझे प्रभागातील टीचर या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या त्या नगरसेवक पदासाठी उभारणाऱ्या उमेदवाराची जी काही त्या प्रभागाला घेऊन ज्या काही संकल्पना आहेत त्यांच्या काही इच्छा आकांक्षा आहेत आणि त्यांना नक्की या ठिकाणी काय काम करायचं आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी उभा करणार आहोत आज आपल्या बरोबर आहे प्रभाग क्रमांक चौदा मध्ये इच्छुक असणारे उमेदवार विज्ञान माने नमस्कार नमस्कार तर तुम्ही याच्या आधी अनेक वेळा राजकीय क्षेत्राशी संबंधित राहिल्या सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस असेल त्याच्यानंतर पाठीमागा झालेली जी विधानसभेची निवडणूक आहे ती वंचित बहुजन आघाडी करून तुम्ही मिरज विधानसभा क्षेत्रातून लढवलेला होता आणि पुन्हा आता नगरसेवक पदासाठी कसं काय उभं गेले मी म्हणजे वयाच्या अठरा वर्षापासून थोडस राजकारण कमी समाजकारणात जास्त मग तुम्ही बघितलं असाल की सुद्धा म्हणजे आमचा जो प्रवास चालू झाला हा संभाजी पवार अप्पा यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शक आमचे गुरुवर्य म्हणून आमचा झाला तिथून पृथ्वीराज भैया वगैरे आम्ही एकत्र काम चालू केलं होतं म्हणजे एकदम लहान वयातच मी भैया म्हणा दादा म्हणा आम्ही एकत्र होतो त्यावेळी सगळे होते त्यावेळी शेखरजी आमच्या बरोबर होते परत सुधीर दादा आमच्या बरोबर होतो त्यावेळेस सगळा प्रवास त्यावेळी चालू झाला विधानसभा ज्यावेळी मी आता म्हणजे पक्षात लढली कारण की पाच वर्ष सातत्याने मी काम केलं होतं आणि राजकारणामुळे किंवा राजकीय वाटचालींमुळे कुठं त्या आपला जो पक्ष आहे ना ती उमेदवारी त्यावेळी मिळाली नाही परंतु का म्हणजे आमचे जे समर्थक होते ज्यांच्यासाठी मी अवघात्र झटलो त्यांनी म्हटले की भाऊ आपल्याला म्हणजे निवडणूक जी आहे ही लढवावी लागेल आमची इच्छा आहे आणि तुम्ही लढा आम्ही सगळी तुमच्या बरोबर आहोत तो एक विश्वास एक निर्माण मोठ्या प्रमाणात चांगला झाला होता कारण की सातत्यानं तिथे काम केलेलं होतं त्यामुळे लोकांच्या प्रेमा कोणती आरती आपण ती निवडणूक लढली आणि चांगल्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात आपण लढली आता प्रभाव प्रभाव चौदा हे पदाची निवडणूक लढू शकछी झाली नक्की कुठल्या पक्षाकडून लढवणार आहात आणि कसं काय चर्चा वगैरे झाली आहे त्या पक्षावर चर्चा वगैरे काय नाही परंतु माझी इच्छा आताची बीजेपी कडून तिथून लढवायची आहे कारण की कसं आहे आजपर्यंत जे मी पाच वर्षांमध्ये सातत्याने प्रश्न उचलले त्याला न्याय सुद्धा काम केलेलं आहे तुम्ही ते बघितलं असाल कारण की तुम्ही सातत्याने होताच पाण्यावर विविध म्हणजे खात्यामध्ये जाऊन आपण सर्वसामान्य जनतेला न्याय द्यायचं तिथं काम केलेलं आहे त्यामुळे सत्ता बीजेपीची आहे त्यामुळे सत्ता ज्यावेळी नव्हती त्यावेळी आपण लोकांची कामं चांगल्या पद्धतीने मार्गी लावलंय तर सत्ता असताना जी आमची असंख्य जी आमची लोक आहेत आम कार्यकर्ते आहेत समर्थक आहेत त्यांना सुद्धा न्याय द्यायचं काम एक म्हणजे युवक म्हणून मी मला खूप बरं वाटतंय कारण की थोडीशी गती लागते थोडस फास्ट होत आणि त्या गोष्टीला जे मला शंभर टक्के एक द्यावे लागत होते कमी लागतील कारण की सत्ता असल्यामुळे बाबा हा हे काम आहे असंच आहे लवकर लवकर होऊन जाईल सर्वसामान्य जनतेची कामं करण्यासाठी मी महापालिकेची निवडणूक आता लढतो त्या लोकांशी संवाद साधताय का आणि तिथल्या काही समस्या असे आहेत की अजूनपर्यंत पूर्तता झालेली एक वर्षापासून प्रलंबित अशा काही समस्यांचा अभ्यास केला आहे आणि समस्यांचा अभ्यास मारुती चौक म्हणजे आपल्याला माहिती आहे की सांगली जिल्ह्याचं आहे तर आपण बघतोय सातत्याने पावसाचा विषय पाणी प्रश्नाचा विषय तर जर हिराबाग पंपिंग स्टेशन पूर्ण नागतीनं जर युज केलं के तर मला वाटतं की तिथं गाव भागात किंवा आपल्या चौदा नंबर परिसरात पाण्याची कमतरता जाणवणार शंभर टक्के नाही तर बावीस टाक्यांचं प्रोव्हिजन आहे सांगली दिवस महापालिकेच्या आता त्याच्या दोन टाक्या प्रभाग क्रमांक ला आपल्याला दिले तर पाणी पुरवठा हे सुरळीत म्हणजे एक चांगल्या पद्धतीनं सुरळीत म्हणजे होईल आणि आपल्याला माहित आहे की पाऊस पडला तर तिथं पाणी तुंबून राहतं त्याचे जे ड्रेनेज आहे किंवा जे पाईपलाईन्स आहेत हे जुनं झालेलं आहे त्यामुळे पाणी जे आहे हे जुन्या मुळे त्याचं वर्किंग म्हणा ह्या व्यवस्थित होत नाही आणि चौक उजणीतून तो आजूबाजूचा परिसर तिथला इफेक्ट हा मोठ्या प्रमाणात तिथं होतो तर आ, मी आभार मानेन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं की साडेतीन हजार कोटी वर्ल्ड बँक ऑफ इंडिया कडून त्यांनी लोन घेऊन आपल्या तीन जिल्ह्यासाठी प्रोव्हिजन केलं त्यातले साडेआठशे करोड रुपये सांगलीच्या या विकास कामासाठी युज होणार आहे त्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करेन तसेच पालकमंत्री चंद्रकांतदा अभिनंदन करेन आपल्या लाडक्या आमदार आँ सुधीरदा गाडगे यांचं अभिनंदन करेन पृथ्वीराज पवार यांचं अभिनंदन करेन दिग्गज दात अभिनंदन करेन शेखरजींचं अभिनंदन करेन तसेच म्हणजे आमचे मार्गदर्शक आहेत सावंत असतील जगन्नाथ जे असतील देरेंद्र जे असतील म्हणजे ही जी घटक आहेत सर्व समाजातील आमच्या सत्तेतली ज्यांनी हा प्रयत्नातून यशस्वीपणाने या गोष्टी आणि सांगलीच्या विकासाकडे हा मोठ्या प्रमाणात जो निधी आहे तो कामांसाठी आपल्याला म्हणजे चांगल्या पद्धतीनं करता येईल आणि आपल्याला माहिती आहे गावभाग ही पंढरी म्हणून ओळखली जाते जिथं मोठ्या प्रमाणात स्पर्धा किंवा खूप आहे त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी करता येईल कुस्तीचा आखाडा गावभागाची आपला आहे तिथलं आखाड्याची डागडूस म्हणा किंवा चांगल्या पद्धतीनं जो चांगली माती ही म्हणजे आपल्याला माहिती हिंद केसरी मारुती मानंजींच्या म्हणजे एक भारत नाही त्यांनी जागीक लेवलला आहे की काय पद्धतीने कुस्ती पृथ्वी सगळ्यांनी खूप मोठं योगदान आहे तो आखाडा पारंपरिक आपल्याला आहे त्याच आपल्याला चांगल्या पद्धतीने डेव्हलप करायचे विजन म्हणजे आमचं ते सुद्धा आहे आणि आपल्याला माहिती आहे की सांगली जिल्ह्यामधली सगळ्या मोठी बाजारपेठ जी आहे तो गावार आणि म्हणजे मारुती चौक आणि मारुती ह्याच्यामध्ये क्लिनली स्वच्छतेच आपण बघतो की जरा महापालिकेच्या अधिकाऱ्यांना नियंत्रण किंवा विनंती करून आयुक्ताला भेटून सातत्यानं जर केलं तर बाजारपेठेत स्वच्छता जर झाली व्यवस्थित पद्धतीने तर ते सुजलाम सुचलाम चांगल्या पद्धतीने वर्किंग होईल तिथं राहणाऱ्या जे आपले वस्ती करणारे जी लोक आहेत त्यांना सुद्धा ते सोयीचं होईल आणि सगळ्यात मोठा विषय आता ते पूल प्रलंबित आहे पूल प्रलंबित आहे त्याचा जो लवकरात लवकर मार्ग आम्ही सातत्यानं आहे सुधीर दादा गाडगीळ आहेत सातत्यानं त्यांचं काम चालू आहे की पुलाचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा मी म्हणतोय एक बायपास पूल तिथं सेपरेट झालं तर ती ट्रॅफिकचा कोंडी तिथं मोठ्या प्रमाणात व्हायला लागली तर तो सुद्धा प्रश्न गाव गावभागात चौदा नंबर प्रभागातला हे ज्या मूलभूत गोष्टी आहेत म्हणजे हे झाल्याच पाहिजे लवकरात लवकर ह्याच्याकडे आमचं लक्ष आहे हे काही वेक्षणच लढून त्यात आपण करायचा असा भाग नव्हता परंतु ह्या लोकांना गैरसोयीच्या गोष्टी आहेत हे लवकरात लवकर दूर कर म्हणजे लागतील सगळ्यांना मिळून आणि आमचा त्याच्याकडे जास्त करून प्रामुख्यानं प्रश्न असतो आता जे पूल म्हणजे आयुर्वेद समर्थन पूल केला आहे त्या पुलामुळं व्यापार पेठेला किंवा व्यापाऱ्यांना मोठा धोका असल्याची शक्यता काही व्यापारी संघटनांनी व्यक्त केली आहे कारण पूर्ण जो पूल आहे तो अजूनपर्यंत खाली बरन तो जाणार आहे व्यापार पेठेला त्याचा धक्का पोहोचला असेल काही काय असा आरोप होतोय त्या संदर्भात व्यापाऱ्यांशी बोलून या संदर्भात काय करणार हो शंभर टक्के कारण की व्यापारी टिकले तर सोसायटी टिकते त्यामुळे त्यांच्याकडे सातत्यानं सुधीर दादा गाडवी जे आपले आमदार साहेब आहेत पृथ्वीराज भैया आहेत आणि पक्षाचे सर्वच पदाधिकारी सातत्यानं वर्षानुवर्ष भेटलेले आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची आडी अडचण न होता या गोष्टीच ताळ तंबीळ ठेवून त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास न होता या गोष्टी ते पुढं सरकार मिरज तालुक्यामध्ये तत्कालीन जे राज्याचे कामगार मंत्री होते सुरेश खाडे यांच्यावर टोकाचा संघर्ष तुमचा राहिलाय जनरल मोटर्सच्या कामगार नाही त्यावेळी तुमच्यावर हल्ले काही गावांमध्ये झाले हा जो टोकाचा संघर्ष आहे भाजपमध्ये ते होते आता तुम्ही पुन्हा भाजपमध्ये इच्छुक आहात आता कसं पाहत आहे ते मला एक खूप चांगलं वाटत की जनरल मोटर्सचे दीड हजार जे कर्मचारी होते त्यांचा एक मोठ्या प्रमाणात चारशे ऐंशी करोड रुपये ते पेंडिंग होते तर माझा खूप मोठा माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा तो, तो, तो संघर्ष होता परंतु मला एवढा आनंद होतोय सांगताना की तो, सांगता। तो संघर्ष तटीच लावायला तुमच्यासाठी पत्रकार बांधवांनी मला तिथं मदत केली ती सगळी लोक आली होती आणि ते पालकमंत्री हे कामगार मंत्री सुद्धा होते तर मला आनंद आहे की मंत्री महोदयांना मी तेवढ ते संघर्ष झाला त्यातून निष्पन्न जे झालं परत जे जनरल मोटरच्या कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य होत की त्यांना जे पैसे होते ते मिळाले प्रत्येकी पंचवीस पंचवीस अठरा अठरा कर्मचाऱ्यांचे होते त्यामुळे मोठा अचीवमेंट लाईफ बदली ती झाली म्हणून तुम्हाला म्हंटल ना की मी सत्तेत नव्हतो म्हणजे जर मी सत्तेत असतो तर ते सहा महिन्यात जे पैसे मिळाले ते कदाचित एक महिन्यात मिळाले असते काम हे करायचं एक योग म्हणून त्यामुळं हार न लढाई न लढता तलवार टाकणार नव्हे तर आमची इच्छा आहे ता की समाजासाठी करत राहायचं म्हणून ती इलेक्शन झाल्या झाल्या म्हणतात महापालिका क्षेत्रात इलेक्शन्स आहेत आपण लोकांची कामं केली पाहिजे महापालिका क्षेत्रामध्ये कर्मचाऱ्यांचा खूप मोठा परमनंटचा विषय जो आहे तो वर्षानुवर्ष प्रलंबित आहे महापालिकेची म्हणजे जी व्यवस्था आता आपण बघतोय ती कुठंतरी सिस्टीम सुधारण्याची गरज आहे तर सिस्टीम सुधारण्याचं काम मी सर्व तमाम आमच्या युवक वर्गांना सांगितली की तुम्ही सुद्धा म्हणजे काही प्रमाणात राजकारणात जी हुशार मंडळी आहेत आमची शिकलेली सवरलेली युवक आहेत तर तुम्ही जॉबच्या मागण्या बघताय राजकारण किंवा राजकारण आणि समाजकारण यांच्याकडे थोडस वळलं तर आपली सिस्टीम सुधारू शकते तर आपला समाज सुधारू शकतो तर त्या दृष्टीकोनातनं कुठंतरी आपण कुठल्याही पक्षात जात असताना समाजाचं काहीतरी आपण देणार तेवढंच गरजेचं प्रभाग क्रमांक चौदा मध्ये गावभाग हा सांगलीतला मुख्य भाग घेतोय आणि इथली जर रचना जर बघितली गाव तर अरुंग रस्ते आहेत आणि दहा लोकवस्ती आहेत घरांची संख्या दहा आहे आणि त्यामुळं पार्किंगचा जो विषय आहे तो, आपन, आ, तो, तो आ, मोठा विषय या भागामध्ये आहे त्या संदर्भात तुमची भूमिका ऐकून पुढच्या काळामध्ये काय असतात काही महापालिकेचे हे असे भूखंड आहेत जिथं पेड पार्किंग आता आपण आहे किंवा भावना टेंडरचे आपण पेड पार्किंग तिथं पार्किंग करून जात त्याच पद्धतीने महापालिकेला काही असेच विशेष जे भूखंड आहेत ते घेऊन कुठेतरी तिथं लोकांची जी पार्किंगची सोय आहे चांगल्या सुव्यवस्थेत न व्हावी हा आमचा प्रयत्न ऑलरेडी चालू आहे आणि इलेक्शन नंतर जर लोकांचा आशीर्वाद असेल पक्षाचा आमच्यावरती तेवढं लक्ष असेल पोच पावती म्हणून आपल्याला जर जर आपल्याला संधी दिली पक्षाने हा जो प्रश्न आहे तुम्ही विचारला जेवायचा प्रश्न आहे खूप मोठा इफेक्ट होतो लोक येतात जातात त्यामुळे काही मोकळे भूखंड जे आहेत ते घेऊन पार्किंग करून त्या वळीवाटीचा आपण ते निरसन करतोय दुसरा एक महत्वाचा मूलभूत प्रश्न जो होता गावभाग जर पुर आला पाणी प्रश्न पिण्याचा हा म्हणजे माझं पुढचं विजन असंच आहे की आपल्याला माहिती आहे सातत्यानं आपण तिथं काम केले काही अधिकाऱ्यांना सस्पेंड सुद्धा केले विशेष तर मी बोलेन पाटोळे साहेबांबद्दल बद्दल की पाटोळे साहेब तुम्ही पाटबंधरा अधिकारी मेन मुख्य अधिकारी आहात तर गावबाग हे परिसर गावभागच नाही सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातल्या पूर आल्यानंतरच्या आजूबाजू गावाच्या मध्ये जे नदीला निगडीत आहे त्यामध्ये जे पाणी शिरतं हे फक्त आणि फक्त तुमच्या गल्लत आणि म्हणजे भ्रष्टाचारी अधिकारी ह्यांच्यामुळं घडत ह्याच्या मागे तुमच्या दोन ते तीन झाले आम्ही मागं लागलोय देवकर मॅडम मी नाव घेतलंय देवकर मांडण म्हणून तिथे अधिकारी आहेत जे केटीवेअर बंधाराचे केटीवेर जर बंधारे आता तुम्ही बघा केटीवर बंधारा आहे उघड झाड करणं गरजेचं असतं वेधशाळेच्या अनुसार धरणातून पुरेस पाणी साठाय तर दहा दिवसाआधी केटीवर उघडायचं तेवीस केटीवर राजापूरपर्यंत आहे तर जर केटीवेर पाणी पुरेसं आहे तर हे केटीवर उघडण्यासाठी प्रत्येक याला निधी टेंडर केंद्रीकरण हे लाखो करोड रुपयाचं असत मागच्या विषय झाला तुम्ही होता तिथं आमचे मित्र होते राजपूत सर, सर होते सर्व मिरज तालुक्यातली टीम होती पण होते सगळे होते त्यावेळी त्या अधिकाऱ्यांनी तिथं एक म्हणजे वेड्यात काढण्यासारखा लोकांना त्यांनी उत्तर दिलं आम्ही त्यांना म्हटलं आजूबाजूच्या परिसरातल्या गावाच्या सरपंचांनी तुम्हाला लेटर दिले की पाणी साठा पुरेसर आहे केटीवेअरचं दार आज उघडा सहा साथ ते सात टीएमसी पाणी जे आहे हे नदी पात्रातलं पुढं समुद्र पर्यंत जात तर तुम्ही ते उघडलं तर पूर आला पाऊस आला मोठा पडला लरणातलं डिस्चार्ज झालं तर ते पाणी जे आहे ते पूर्ण क्षमतेने आमच्याकडे येणार नाही कुठंतरी ना आमचं दहा टक्के नुकसान वीस होईल परंतु त्या अधिकाराने तिथं आम्ही ज्यावेळी विचारला गेलो खूप पशुहानी झाली खूप गाव बाधित झाले काही तुम्ही बघितला ढवळी वगैरे ही गावं रस्तेवरती त्यावेळी आणि गावघाड वगैरे तर तिथं पाणी येतच म्हणजे तर हे जर केटीवर बनला नाही आम्ही तिथं गेल्यानंतर विचारलं मॅडम ना मॅडम हे काय तर मॅडम म्हणत्या की म्हैसाळ योजनेच पाणी थांबवता येत नाही आणि त्यामुळे आम्ही केटीवर उघडलेलं आहे केटीवेल मॅडम तुम्ही उघडले नाही तर तुम्ही केटीवेलची बिलं काढली का कोणती काढली म्हणजे मॅडमच असं उत्तर होतं की जो रस्ता आहे त्या रस्त्याचं काढले रस्ता केला नाही परंतु बिलावी काढली म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे बोलणं तर उघड कोठे बोलणार हे आत्ता परिस्थितीला अधिकारी आहे या अधिकाऱ्याला तेव्हा आणण्यासाठी एक लोकप्रतिनिधी तुम्ही म्हणून सर्व पक्षातले म्हणा सर्वजण यांना जर सरळ केलं तर सिस्टीम सुधारणार आहे तरी सिस्टीम सुधारणार नाही त्यामुळे पाटोळे साहेबांना मी विनंती करेल की पाटोळे साहेब कुठंतरी माणूस की आपण जपूया कारण की जर तिकीट उघडले दर वर्षाला उघड झाली मी ओपनली म्हणतो हे जे पाडबंद्या खाते तुम्ही बघितलं आपण जाधव वाचतील त्यावेळी जीवने आम्ही सांगितलं त्यावेळी अधिकाऱ्यांना सस्पेंड करायचे एवढं ते खोटाय पाहिजे पाटबंधा खातीचे परंतु अधिकाऱ्यांवर कारवाई होऊ नाही त्यामुळे जर आपण सत्तेत गेलो आलो तर हे जे प्रश्न आपण सत्तेत नसताना धरून कारवाई सुद्धा आपल्याला बरं पडेल त्यामुळे असे अधिकारी जे आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आपल्याला आता धोरण हातात उचलून लोकांसाठी हे करावं लागणार आहे त्यामुळे आम्ही तर प्रयत्न करतोय आणि दुसरा विषय मी तुम्हाला म्हटलं की जर हे केटीवरची उघड झाली तर जे पाणीचा हाता मुलापासून जे बॅकवॉटर इकडं तर दे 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 त्या मध्ये म्हणजे कसा आहे पाऊस किंवा हे आपल्या हातात नाही परंतु मनुष्य निर्मित महापूर हे म्हणे कारण की आमचा दोन हजार पाच पासून गोष्टीचा अभ्यास आहे अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारी आणि कारभारामुळे कारभारामुळेच भ्रष्टाचारी भ्रष्टाचाराचे पुरण झालेले पाळबंदारी खाता आहे त्यामुळे तिथं जर योग्य व्यक्ती तिथं दिला हुशार अभ्यास लोकांना काही अधिकारी असे आहेत की डिग्र्या सुद्धा त्यांनी मोबत घेतले का अशी परिस्थिती आहे त्याचं नुकसान जनतेलाच होत त्यामुळे अशा अधिकाऱ्याला सुधारणं गरजेचं आहे दोन वर्षापासून कारवाईची पत्र पाच वर्षापूर्वी कारवाईचे पत्र आहेत अहवाल केला टीम बनवली पश्चिम महाराष्ट्राची जी टीम त्यांचा अहवाल आहे कारवाई करा परंतु कारवाई होत नाही तुम्ही होता तुम्हाला तर चांगलं माहिती आहे पुरावे वेगवेगळ्या आहे तुमच्याकडे तर ही सिस्टीम सुधारणं गरजेचे आहे आणि नाही चौदा नंबर प्रभागाचं मी बोले थोडासा विषय जास्त वाटतोय त्यामध्ये की पाणी कमतरता खूप मोठ्या प्रमाणात आहे आपण दिवाळीला बघितला दिवाळीला सुद्धा तिथं पाणीचा प्रॉब्लेम झाला होता तर माझे नगरसेवक बाळासाहेब गोंधळे असतील किंवा तिथं स्थानिक जे लोक आहेत ती आमच्याशी संपर्कात आम्ही साधतो त्यांच्या बरोबर त्यांनी आम्हाला सकाळी सकाळी म्हणजे रात्री सकाळी अवरात्री झालं की दिवाळी आहे तर आम्ही पुणे साहेबांच्या माध्यमातून त्यांचं कामच आहे ते महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं असं काही त्यांना पाणी थांबलं तर या अधिकाऱ्यांचं काम आहे की ते टाक्याचं प्रोविजन त्यांनी न मागता करून द्यायचं त्यामुळं आम्ही तिथं चार टँकर आठ टँकर बारा टँकर जे पुरवठा गेले होते त्यात आम्ही कामात ठेवतो मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की अधिकाऱ्यांनी जनतेच्या सेवेसाठी ते पद त्यांचं आहे तर त्यांनी ती जनतेची सेवा न जनतेनं मागता करावी बिकॉज इफ इज नॉट फिट फॉर द फॉर सोसायटी विल म्हणजे अशी परिस्थिती आहे की नदी नदीला आणि करड दोषा कशाला असं परिस्थिती असल्यामुळे थोडस सॉरी मी हा बोललो कारण की जुनं गोष्टी ज्या भ्रष्टाचाराच्या आल्या तर एक युवक म्हणून आपण खूप धडपडलोय तर अजून धडपडायची इच्छा आहे आणि धडपड थोडीशी कमी होईल कारण की सत्तेमध्ये गेल्यानंतर लोकांची काम करण्याला मला आनंद आहे आमचं विजन आहे की गाव माझा जो परिसर आहे नंबर आम्ही पाच ते सात प्युरिफाईंग प्लांट लावावे आम्ही लावणार आणि त्यातून काय होईल शुद्ध पिण्याचं पाणी नदीतून हे केल्यानंतर शुद्ध पिण्याचं पाणी चोवीस तास चौदा नंबर क्रमांकाला पाच प्युरिफाईंग प्लांट मधून फ्री देण्याचे एक आमची एक विजनरी ऍक्टिव्हिटी आहे आता चौदा प्रभागामध्ये आता जे नगरसेवक माजी नगरसेवक मुख्य काम केलेलं आहे त्यांच्याकडून अशी कोणती कामं झाली नाही अगदी लक्ष राहणार आहे नाही सगळ्यांकडून काम झालेली आहे त्या त्या कालावधीमध्ये त्यांनी प्रयत्न करून ती काम केली परंतु मूलभूत ज्या प्रश्न आहेत त्याच्याकडे थोडस अजून लक्ष देणं गरजेचं पाणी प्रश्न म्हणजे खूप मूलभूत गरज आहे त्यामुळे त्याच्याकडे जास्त करून मीच नाही त्यांनी सगळ्यांनी पक्षांनी नेत्यांनी सगळे हे करावी हिराबाग पंपिंग सांगितलं महापालिकेच्या अधिकाऱ्यांना धारा करून स्वच्छतेचा मुलं योग्य पद्धतीने राबवली या सगळ्या गोष्टीला सिस्टीमसाठी आपल्याला थोडस त्यामध्ये लक्ष उतरणं गरजेचं आहे आणि काम करून घेणं गरजेचं आहे त्यामुळे पक्ष आम्हाला ऑबियसली पाठीशी राहील नेते आमच्या पाठीशी राहते आणि ही काम नागरिकांची म्हणजे माझी इच्छा आहे की एक होईल आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी परवा प्रेसी बोलताना सांगितले की ज्या ज्या त्याच्या याच्या अगोदर जे निवडून आलेले उमेदवार आहेत त्यांनाच आम्ही तिकीट देणार आहोत मग आता चौदा नंबरमध्ये जे काय भाजपकडून उमेदवार नगरसेवक म्हणून त्यांची उमेदवारी घ्यायला त्यांनी तसे बोलण्याच्या माध्यमातून फायनल समजलेली आहे उमेदवारीला त्यामुळे धोका होतो असं वाटतंय नाही आम्ही प्रयत्न करत राहणार जर लोकांचं जनमत जे आहे ते महत्वाचं असतं पक्षाचे रिपोर्ट किंवा सर्वे रिपोर्ट खूप महत्वाचे असतात त्यामुळं लोकांचं जनतेच तल किंवा जनतेच्या मनात जे असेल ते पक्षाला जनता कळवत आहे आणि त्यानंतर पक्षांना मी विनंती करेन की पक्ष हे न्याय देतोच त्यामुळं कसं असतं राजकारण हे वेगळा विषय मी तुम्हाला म्हंटल की जास्त करून समाजकारणात एक युवक म्हणून मी तत्पर आहे त्यामुळं पक्षानं गेल्या काही वर्षांमध्ये माझ्या केलेल्या कामाची पोच पावती म्हणून मला उमेदवारीची संधी दिली हा माझा विश्वास आहे आणि मला मल इते या पुढच्या विद्यार्थी ऍक्टिव्हिटी करण्यासाठी लोकांची साथ हवी आहे जी ऑलरेडी माझ्या बरोबर आहे म्हणजे खूप लोकांनी मला म्हंटले की तुम्ही इथे इथे या येणं तुमच्यासारखं प्रतिनिधित्व येणं गरजेचं आहे आमची कामं होणं गरजेची आहे तर आधीचे उमेदवार मला काय त्यांच्याबद्दल काय हे नाही आहे खरं मला काम करायची इच्छा आहे आणि चांगल्या आता लावून काम करायची इच्छा आहे त्यामुळे मी सर्वांना विनंती करेन की माझा विचार करा मिरज तालुक्यात जर विचार करायला गेला तर जनरल्स मोटर्सचा विषय असेल किंवा गावखेड्यांमध्ये जे डीपी आहे ते शेतकऱ्यांचा जो महत्वाचा मुद्दा राहिलेला आहे त्या संदर्भात तुम्ही काम केलेलं आहे मोबाईल पॉवर अनेक ठिकाणी होते ते उभं करण्याचं काम त्यासाठी पाठपुरावा करण्याची भूमिका तुम्ही केली आहे सत्तेत नसताना इतकं मोठं काम तुम्ही केलेलं आहे तर मग इथं नगरसेवक म्हणून तुमची जर निवडलं आहे तर काय काम असेल आणि किती मोठं काम आहे नाही त्यावेळी सतेत नसताना तुम्ही म्हणलं त्या आपण केलं एक एक गावाला एमर्जन्सीला कॉल करायचं असेल तर पाच पाच किलोमीटर चालत जायचं म्हणून आहे तर अशा पद्धतीने आम्ही सतत नसताना ते टावर बसून दिला एवढा मोठा म्हणजे ज्याची व्हॅल्यू नाही करोडो रुपयाचं ते काम झालं ते झाल्यानंतर डॉक्टरांचे प्रश्न नागरिकांचे प्रश्न सर्व म्हणजे तहसीलदार प्रांतांपासून आपण प्रश्न सोडवले त्यानंतर डीपी जो आहे तुम्हाला माहिती आहे की शेतकऱ्यांकडून गरज नसताना अधिकाऱ्यांकडून ते पैसे व्हायचे डीपी बदलायला आम्ही जाऊन तिथं बसून भांडून दोन दोन चार चार असं डीपी लावून दिले शेतकऱ्यांना असत नसताना या गोष्टीला फक्त अभ्यास लागतो सर्व माझ्या मित्र माता बांधवांना मी विनंती केली जर तुम्ही अभ्यासानं सक्षम झाला तर तुम्हाला कोणाची शक्यतो गरज ही लागणार नाही त्यामुळं अभ्यास केला तर सगळ्या गोष्टी सोप्या आहेत तर आम्ही अभ्यास करूनच केले त्या पद्धतीने सत्तेत नसताना आपण एवढी काम केली तर सत्तेत आपण एक राहिलो तर नागरिकांचे प्रश्न मूलभूत जे आहेत आणि ते मांडून काम करायला मला सोपं पडेल म्हणून मला तुमची साथ हवी आहे तर मला साध्य समजा कदाचित भाजपकडून उमेदवारी नाही मिळाली तर निर्णय काय राहणार अपक्ष म्हणून की इतर पक्षातून नाही आता तो सध्या प्रश्नच नाही आहे मला असं वाटतंय मला भाजपकडूनच इच्छुक आहे मला नक्कीच या निमित्तानं एक तरुण हुंदा आणि काहीतरी विशेष लोकांच्या साठी लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या गरजा पूर्ण व्हाव्यात लाईट पाणी असेल ड्रेनेज असेल शुद्ध पिण्याचं पाणी असेल या सबंद गोष्टींबाबत एक सजग असणारा युवा उमेदवार महत्वाचं म्हणजे सॉरी मी तुम्हाला अठरा नोव्हेंबरला आम्ही नोकरी मिळावा घेतोय म्हणजे सांगली मिरज कुपवाड असेल कोल्हापूर असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा नोकरी मेळावा तिथं आहे साधारणपणे चारशे प्लस कंपनी तिथे येतात त्यामुळे मी मोहनजींच्या चॅनलद्वारे भगिनींना आणि युवकांना बांधवांना विनंती करेल की तिथं शिक्षणाची अट काही नाहीये तुम्ही दुसरी नापास असला तरी तुम्हाला तिथं एक्सपर्ट स्किल्स म्हणून तिथं काम आहे सांगलीच्याच दोनशे कंपन्या आहेत कोल्हापूरच्या वेगळ्या आहेत तर इथं रहिवासी असणारे इथल्या इथं योग्य तो तुम्हाला हो जॉब मिळू शकेल त्यामुळे आज आपण बघतो युवकांना जॉब नाहीये आहे कुठेतरी व्यसनाहारी युवक मोठ्या प्रमाणात चाललेले आहेत आणि जॉब बघायचा आहे परंतु कुठं जायचं त्यांना माहिती नाही तर एक तुमच्यासाठी खूप मोठी सुवर्ण संधी आम्ही तिथे घेऊन येतो सचिव भाऊ कदम त्यांचं फाउंडेशन आहे एकत्र म्हणून संस्था आहेत मोठी तर मल्टीनॅशनल कंपनी सुद्धा दहा हजार पासून दोन लाख पर्यंत बघा सुरुवातीला स्टार्टला आहे पर्यंत आहे तर आय टी वाले आहेत सगळे त्यामुळे सगळ्यांना हात जोडून विनंती करेल की अशा नोकरी मिळाव्याचा तुम्ही लाभ घ्यावा आणि आपलं तिथं फिक्स म्हणजे आम्ही असं आहे की पहिल्या दिवशी एक हजार नोकऱ्या देतात वीस हजार विद्यार्थी येणे म्हणजे अपेक्षित आहे तिथे जॉबला त्यामुळे या कंपन्यांच्या जोडून सुद्धा चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन आणि जॉबची त्यांना सगळी कोणी चांगल्या पद्धतीनं राबवून आहे त्यामुळे सगळ्यांनी आवर्जून अठरा नोव्हेंबर वीपी कॉलेज नमस्कार नक्कीच या निमित्तानं हे वर्ड क्रमांक चौदा मधून निवडणूक लढवू इच्छित आहेत आणि भाजप उमेदवारी द्यावी अशी त्यांची इच्छा अनेक बाबतीत त्यांना अनुभव आहे मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी याआधी वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी लढविली होती आमदारकी लढवलेली होती आणि त्यानंतर अनेक जनरल मोटर्सचे कर्मचारी असतील त्यांचा इश्यू असेल तो देखील त्या काळी उचलून धरलेला होता त्या काळचे पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्याबरोबर बरोबर मोठ्या टोकाचा हो संघर्ष त्यांचा या निमित्तानं राहिलेला आहे आणि या टोकाच्या संघर्षाचं फलित म्हणून त्या सर्व कर्मचाऱ्यांचे जे थकीत थे, थे, जे वेतन होतं ते शासनाला देणं भाग पाडण्याची भूमिका विज्ञान माने यांनी घेतली होती यानंतर आता प्रभाग क्रमांक चौदा मधून ते उमेदवारी लढवू इच्छित आहे या समस्या ज्या ज्या आहेत पाण्याची समस्या आहे ड्रेनेजची समस्या आहे पार्किंगची समस्या असेल या ठिकाणी असणारे जे आकडे त्या आखाड्यांची समस्या असेल आखाड्यांच्या भोवती केलं जाणार अतिक्रमण आहे त्या अतिक्रमणांची समस्या आहे या संबंध समस्यांच्या बाबतीत पुन्हा एकदा एक नगरसेवक म्हणून त्यांना काम करण्याची इच्छा आहे आणि भाजपनं प्रभात क्रमांक चौदा म्हणून त्यांना ही उमेदवारी द्यावीची त्यांची इच्छा आहे नक्कीच त्यांना भाजपकडून योग्य तो न्याय दिला जाईल आणि इथून पुढच्या काळामध्ये प्रभाग क्रमांक चौदाचे एक तरुण तडपदार नगरसेवक म्हणून आपल्याला ते पाहायला मिळावे अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया आणि इथंच थांबूया नमस्कार नमस्कार